असं हे एक आश्वासन दिलं. त्याचबरोबर आमच्या ज्या काही समस्या आहे रस्त्याच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांच्या, त्या रस्त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा आम्ही लोकांना आश्वासित केलं की आम्ही रस्त्याच्या बाबतीमध्ये शासन स्तरावरती प्रयत्न करून सनी आम्ही त्या ठिकाणी रस्त्याचे सुद्धा प्रश्न मार्गी लावू. पांदन रस्ते शेतकऱ्याला महत्त्वाचे असतात आणि त्या पांदन रस्त्यामध्ये सुद्धा जे काही अडीअडचणी निर्माण होतात त्या शासन स्तरावरून आम्ही त्या अडीअडचणीसुद्धा दूर करू. अशा अनेक ज्या काही तरुण मुलं आहेत त्या तरुण मुलांनासुद्धा खऱ्या अर्थाने त्याला एखादी कुठंतरी प्रत्येक गावामध्ये ग्रामीण भागामध्ये आता आवश्यकता आहे त्यांना व्यायामशाळासारखं कुठेतरी तयार करून द्या, अभ्यासिकासुद्धा तयार करून देण्याची ती सुद्धा आम्ही शासन स्तरातून किंवा जिल्हा परिषदच्या प्रशासनामधून आम्ही ती सुद्धा करण्यासाठी प्रयत्नशील राहू. कारण अशा अनेक मूलभूत सुविधा आहे ग्रामीण भागातल्या की त्यासुद्धा आम्ही पूर्ण तयार म्हणजे पूर्णत्वास नेण्यासाठी कटिबद्ध राहू.
आपण आपल्या विजयाचं श्रेय जे आहे पक्षाला म्हणजे भारतीय जनता पक्षाला दिलेलं आहे, परंतु
आमचा विजयाचं श्रेय म्हणजे असं आहे की जिल्हा परिषदच्या या पिंपरी राजा गटामध्ये एक आपण जर बघितलं तर एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून उमेदवारी मिळाली. कारण आपण बघतो प्रत्येक ठिकाणी कोणी काहीतरी मोठमोठले लोक त्या ठिकाणी येऊन एंट्री करतात, परंतु ह्या ठिकाणी सर्वसामान्य फक्त शेतकरी आणि समाजकारणात असल्यामुळं त्या ठिकाणी आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी उमेदवारी दिलेली. आणि याच्या अगोदरसुद्धा 2007ला मला स्वतः 2007ला उमेदवारी दिली होती. त्यावेळेससुद्धा मी जिल्हा परिषद संभाजीनगरचा उपाध्यक्ष होतो आणि त्यावेळेससुद्धा इथं आम्ही पाणी पुरवठ्याची योजना असत्यान, रस्ते असन किंवा परमानंद संस्था आमच्या परिसरामध्ये किंवा इकडचं जे आमचा आराध्य दैवत आहे एकलहराची देवीचं मंदिर, ह्या ठिकाणीसुद्धा आम्ही खूप मोठ्या प्रमाणात कामं केलेले आहे. रस्त्याचे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात काम केलेले आहे. आणि अशा ज्या शेतकऱ्याला, गावातील नागरिकांना ज्या ज्या काही अडीअडचणी येतात त्या ठिकाणी आम्ही तात्पर्य उपलब्ध होतो. कारण आम्ही कायम पब्लिकमध्येच असतो, कायम आमचं म्हणजे स्वतः आम्ही ग्रामीण भागातच राहतो आणि कायम जनतेशी आमची नाळ पूर्ण जोडलेली हा एक आमचा या आहे.
काय नाव तुमचं?
अशोक दगडू पाटील पवार.
माजी
माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष, मुक्काम पोस्ट पिंपरी राजा, तालुका जिल्हा संभाजीनगर.
ठीक. धन्यवाद.